उलटी फक्त उलटी फाईल दाखवून उलटी फाईल किती होते ती? म्हणजे ते आपण त्यांच्या कागद कुठे
आज घेऊन काय प्रमुख मागणी?
गोवा जिल्हाधिकारी यांना निवेदन.
आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते फारुख सर हे आमरण उपोषणासाठी बसले आहेत की 2024मध्ये जो पूर परिस्थिती नांदेड शहरामध्ये आली होती त्या पूर परिस्थितीचा सर्वे मागील एक वर्षापासून होत आहे. त्याचा निधीसुद्धा शासनाकडे तहसीलदार यांच्याकडे आलेला आहे. मागच्या 2024च्या पूरग्रस्त लोकांना अद्याप त्यांच्या खात्यात निधी मिळाला नाही, त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमरण उपोषण चालू आहे. आज महानगरपालिकेत सांगते की आम्ही तहसीलदारकडे यादी गेली, तहसीलदार म्हणतो आम्ही चेक करतोय आणि आमच्याकडे एक यादी मिळाली की 14,000 लोकांचे खाते निहाय त्यांचं IFSC code, त्यांचे बँक अकाउंट सर्व रेडी आहे. हे शासन का त्यांच्या खात्यात पैसे जमा करत नाही हे समजत नाही. दुर्दैव नांदेड शहराचा असा आहे की इथं नालायक लोकप्रतिनिधी आहेत, ते लोकप्रतिनिधीचं काम आहे. आमचे फारुख सर उपोषणाला बसलेले आहेत, हे सर्व लोकप्रतिनिधी काम आहेत. आणि मला तर जिल्हाधिकारी पण नालायक वाटतो की जिल्हाधिकारी IAS officer असतो, त्याला हे कळत नाही की एक एक वर्षाचा जर निधी जर लोकांच्या खात्यात जमा होत नसेल तर त्यांना खुर्चीवर बसायचा त्याला अधिकार आहे का, ते नैतिकता आहे का? म्हणून आमची मागणी आहे की पूरग्रस्त लोकांच्या खात्यात तात्काळ पैसे जमा व्हावे, नाहीतर उद्यापासून हे आंदोलन, आज आमचं आमरण उद्यापासून हे आंदोलन उग्र स्वरूपात हे आंदोलन सुरू करू.
आंदोलन करण्यात आले, काय मुख्य मागणी होती?
नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी पावसानं हाहाकार माजवलेला आहे. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, अनेक जनावरं वाहून गेले, अनेक माणसं वाहून गेले. पण या ठिकाणचे पालकमंत्री असतील, इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, हे गेंड्याच्या कातडीचे या ठिकाणी आहेत. प्रशासनाचे जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्याची जबाबदारी आहे की पूरग्रस्तांना या ठिकाणी न्याय मिळवून देणे, त्यांना मदत करणे, त्यांची आर्थिक मदत करणे. पण गेल्या 3 महिन्यापासून सातत्यानं वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी पूरग्रस्तांना त्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून या ठिकाणी पाठपुरावा करत आहेत. शेवटी आज आम्हाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उपोषणाला या ठिकाणी सुरुवात करावी लागली. वंचित बहुजन आघाडीचे नेते, राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय फारुख सर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. आताच आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांची बैठक भेट घेतलेली आहे. पण आम्हाला वाटतंय की खात्यामध्ये पैसे असून 2024 पासूनच्या पूरग्रस्तांचे पैसे अद्यापर्यंत दिलेले नाहीत. एकीकडं पालकमंत्री यायचे म्हणलं की लाखो रुपयाचे रात्रीमध्ये नियोजन केलं जातं, खर्च केला जातो, पण खात्यामध्ये पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत पैसे दिले नाहीत. वंचित बहुजन आघाडीनं आज भेटून या ठिकाणी कडक असा इशारा दिलेला आहे. आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. पहिली गोष्ट, या ठिकाणी त्यांना वाटत असेल की आम्ही अनेक उपोषणं मोडीत काढली, पण वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन हे मोडीत काढण्यासारखं नाही. आम्ही अजिबात या ठिकाणाहून हलणार नाही. जोपर्यंत पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी इथून हटणार नाही. भलेही प्रशासनाला वाटलं तर आमची आंदोलनाची तयारी आहे, गुन्हे अंगावर घेण्याची तयारी आहे. लोकांच्या प्रश्नासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही माघार घेणार नाही. पूरग्रस्तांना न्याय मिळवून देऊ अशी या ठिकाणी मी हमी देतो.